नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर येथील संभाजीराव बडगिरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या लता इरा पल्ले बडगिरे यांच्या सेवापूर्ती निमित्त गौरव सोहळ्याचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर आनंदराव बडगिरे, विद्यमान अध्यक्ष प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल कोल्हे, सचिव डॉक्टर अमोल बडगिरे, संस्थेचे पदाधिकारी तसेच श्रीमती लता बडगिरे व कुटुंबीय उपस्थित होते. कार्यक्रमासाठी विशेष निमंत्रित असणारे ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक भगवानराव शिंदे यांचीही उपस्थिती होती. त्यांनी लता बडगिरे यांच्या वाटचालीचा गौरव करताना आणि शाळेसाठी समर्पित भावनेने कार्य केल्यामुळेच ही शाळा परिसरात स्वतःचं वेगळी ओळख निर्माण करू शकली, असे मत त्यांनी व्यक्त केले.
आणि दोन्ही कुटुंबाचं म्हणजे बडगिरे मॅडमचं माहेर आणि सासर या दोन्हीशीही मी निगडीत आहे. बऱ्याच जणांना हे माहीत असेल की अमर देशमुखने आत्ता जे सांगितलं की त्यांच्या आजोबाचं अर्ध आयुष्य गित्त्यामध्ये गेलं. गित्त्यामध्ये म्हणजे माझ्याच घरी. त्यांचे आजोबा आणि माझे वडील हे सख्खे मावस भाऊ आणि माकेगावपेक्षा गित्त्यामध्ये त्यांचं आयुष्य गेलं. पण आमच्या रेड्डी आणि इर्लापले आणि मलवाड फॅमिलीमध्ये ते जेवढे रममान झाले तेवढे शिंदे फॅमिलीमध्ये कधीच ते रममान झाले नाहीत आणि म्हणून आमचा ऋणानुबंध. छान पद्धतीनं शाळा सांभाळत सांभाळत आपलं गणगोत, आपलं माहेर, आपलं सासर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांभाळल्या आणि त्या मी जवळून पाहिल्या आहेत. त्यामुळं जिव्हाळा कशा पद्धतीनं इथले शिक्षक आपल्या विद्यार्थ्याप्रती लावतायत ते मी जवळून पाहिलेलं आहे. आमच्या
यावेळी प्राध्यापिका रेश्मा पिनाटे, डॉक्टर नीलम जाधव, श्रद्धा इर्लापल्ले यांनी आपल्या मनोगतातून लता ताईंच्या संयम, कार्यमग्नता, धैर्य, साधेपणा या गुणांचा उल्लेख केला.
खरं तर निरोप म्हटलं तर निरोप हा असा आवडीचा शब्द नाही, कारण निरोपासोबत या शब्दासोबत खूप साऱ्या भावना जोडल्या गेलेल्या असतात आणि म्हणून मला असं वाटतं की या सोहळ्याला आपण कृतज्ञता सोहळा असं म्हणावं, कारण इतके वर्ष मॅडमनी या ठिकाणी काम केलेलं आहे. आत्ता खूप मुलांची या ठिकाणी मनोगत ऐकली आणि मला असं म्हणावं असं वाटतं की सोहळा हा सेवानिवृत्तीचा क्षण आनंदाने नटला, सोहळा हा सेवानिवृत्तीचा क्षण आनंदाने नटला, खेळ संमिश्र भावनांचा प्रत्येकाच्या मनी दाटला.
आज वेळ आली आहे तिच्या पूर्ण प्रवासाला बाय बाय करण्याची. आज ती वेळ आली आहे.
तिचे 10 ते 5चा जो टाईम आहे त्याला बाय बाय करण्याची. आज वेळ आली आहे ती रिटायरमेंट एन्जॉय करण्याची. आज ती वेळ आली आहे स्वतःसाठी हे पूर्ण आयुष्य जगण्याची आणि आज ती वेळ आली आहे ती छंद जोपासण्याची. आज ती वेळ आली आहे आराम करण्याची. पण मम्मा, तू खरंच आराम करशील का गं? I know, I don't know, but कारण का ह्या शाळेचा एक घटक म्हणून जरी तू रिटायर झाली असशील तर तू आधी आमची आई आहेस.
ज्यांच्या समर्पणाने, कर्तृत्वाने व त्यांच्या सामर्थ्याने प्रत्येक गोष्टीला त्यांनी शाळेसाठी, शाळेच्या उन्नतीसाठी योगदान दिलेले आहे व प्रत्येक वेळी त्यांना योगदान देतेवेळी प्रत्येक आव्हानांचा सामना करावा लागला व त्या आव्हानांमध्ये त्या कधीच खचून न जाता त्यांनी एकदम नवीन जोमाने, उत्साहाने त्या आव्हानांचा सामना करण्याची संधी उपलब्ध केली व त्या संधीचे सोने करून त्यांनी ह्या शाळेला यशाच्या शिखरावरती पोहोचवले.
एका क्षणी रडावं की एका क्षणी हसावं हेही कळत नाही. हसण्यामागे फक्त सुगंध आणि त्यांच्या परिवाराला मिळणारा त्यांचा सहवास. ही गोष्ट जी आहे ना ती माझ्यासाठी आनंदाची आहे. परंतु या शाळेचा कर्मचारी म्हणून आज माझ्या एका डोळ्यामध्ये अश्रू आहेत तर दुसऱ्या डोळ्यामध्ये आपल्या परिवाराचा मेंबर जो की सतत कार्यरत असतो, सतत कामात असतो, तो मेंबर आज या कामातून मुक्त होऊन आपल्या परिवाराला थोडासा वेळ देऊ इच्छितो.
म्हणजे मॅडम माहेरमध्ये सर्व्हिस करतायत आणि आज ही सेवानिवृत्ती नाही तर त्यांची इथे एक माहेरची बोळवण होत आहे की काय असं वातावरण, म्हणजे सर्वच नातेवाईकांची लगबग, ती कार्यक्रमाची तयारी. आणि मॅडम खरं तर मी असं म्हणते की तुमचं खूप मोठं भाग्य आहे.
विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून लता बडगिरे यांनी या शाळेमध्ये अतिशय सुंदर कार्य केले आहे. त्यांचा शांत स्वभाव यामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्याचा मोठा फायदा झालेला आहे.
सगळ्यात आधी खूप दुःख होत आहे, कारण आपल्या शाळेतील प्राचार्य तथा मुख्याध्यापिका बडगिरे मॅडम आज सेवानिवृत्त होत आहे. माझा आणि त्यांचा सहवास तसा फक्त 2.5 वर्षाचा. या 2.5 वर्षात पाहिलेल्या मी बडगिरे मॅडम म्हणजे एक कर्तृत्ववान स्त्री, एक कर्तबगार मुख्याध्यापिका, एक जबाबदार बहीण, जिने भावाचे कार्य खंबीरपणे पुढे नेऊन एका भव्य इमारतीला, एका ज्ञान मंदिराला म्हणजे संभाजीराव बडगिरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाला एका उंच शिखरावर नेले आहे.
मला मॅडमविषयी एकच बोलावं वाटतं, मॅडमचा स्वभाव गोड फणसासारखा आहे.
शाळेची जबाबदारी घेण्यासाठी तुम्ही कष्ट केले अपार, शाळेची जबाबदारी घेण्यासाठी तुम्ही कष्ट केले अपार. आता वेळ म्हणजे थांबा आणि थोडा करा आराम. आपणा सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित मान्यवर व बंधू भगिनींनो, काही माणसं वादळी असतात तर काही माणसं वादळ निर्माण करणारी असतात, तर काही माणसं जीव लावून जातात, तर काही माणसं गाभाऱ्यातल्या नंदा दीपासारखे अखंड तेवत ठेवल्यासारखे आयुष्य समर्पित करणाऱ्या लाडक्या बडगिरे मॅडम, सर्वांच्या सुखदुःखात मिळून मिसळून राहणाऱ्या बडगिरे मॅडम.
या शाळेच्या प्राचार्य लता बडगिरे यांनी अतिशय सुंदर कार्य केले आहे. त्याचबरोबर विविध कार्यक्रम असतील आणि विशेष विविध योगदान त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या कार्याचा गौरव नुकताच करण्यात आला. यावेळी काही जणांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आमचा इरलापल्ले आणि बडगिरे कुटुंबाचा संबंध म्हणजे माझ्या आजोबा पंजोबापासूनचा आहे. कारण माझे आजोबा माकेगावमध्ये जास्त आणि गित्त्यामध्ये जास्त असायचे, कारण त्यांचे मावस भाऊ गित्त्यात असल्यामुळं जास्त माझ्या आजोबाचा संबंध गित्त्यामध्ये यायचा आणि गावाकडं आल्यानंतर जास्त संबंध ममदापूरमध्ये यायचा. त्याच्यामुळं आमच्या दोन्ही कुटुंबाशी एकदम जवळकीचं नातं, एक पाहुण्याचं नातं असल्यासारखंच आमचं आहे. एकदम कुटुंबातले नातेवाईक असल्यासारखे आम्ही आहात त्यांच्या. त्याच्यामुळं मॅडम, आत्तापर्यंत तुम्ही आता संस्थेला वेळ दिला, आता पूर्ण वेळ आमच्या अशोक काकाला द्या.
या प्रसंगी शाळेतील विद्यार्थी, सहकारी शिक्षक प्राध्यापक सोमवंशी, प्राध्यापक हरिदास, प्राध्यापक लोणारे, RD Langade यांनी प्राचार्य बडगिरे यांचे व्यक्तिमत्व व शाळेसाठीच्या योगदानावर प्रकाश टाकला.
जाताना येताना कधी चर्चा होत असताना असं म्हणजे कधी मॅडमचं असं वाटलं नाही की मॅडम त्यांच्याकडं सगळे असं नाही, असं काही नव्हतं, पण शाळेमध्ये अगदी एकदम सर्वसामान्य महिलेसारखं त्यांनी राहायचं. बऱ्याच वेळेस काही मुली वेगवेगळ्या ड्रेस वगैरे ज्यावेळेस घालून यायच्या, शाळेची शिस्त मोडण्याचा प्रयत्न करायच्या. मी त्यांना फक्त एवढंच म्हणायचं, त्या मॅडमकडे लाखाची सुद्धा पैठणी असेल.
मागची 4 तास तुम्ही बघताय की तुमच्या मंडळींनी काय केलंय आणि त्यांचं ते कर्तृत्व हे कर्तृत्व आहे आणि याच्यासाठी तुम्ही त्यांना जी पूर्ण संधी दिलीत त्याबद्दल बडगिरे विद्यालयाच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो.
त्यांचं व्यक्तिमत्वाच्या संदर्भानं त्या आदर्श कसे आहेत, मी वर्गामध्ये सातत्यानं शिकवत असताना, कारण माझा मराठी आणि दुसरा ॲडिशनल सब्जेक्ट समाजशास्त्र आहे सर, आणि त्या ठिकाणी समाजाचं वास्तव, समाजाचं चित्र आणि ते शाळेमध्ये प्रतिबिंबित होत असतं. आणि त्या दृष्टीनं मॅडम कशा आहेत त्या अनेक वेळा मी मांडलेलं आहे.
परंतु मॅडमनी ही किमया लीलया पार पाडली. त्यांचं खरोखरच करावं तेवढं कौतुक कमी आहे. मॅडमला हे शक्य झालं केवळ आणि केवळ त्यांचा स्वभाव, अत्यंत सहनशील स्वभाव. कधीच कोणाची अडवणूक केली नाही. मॅडम लग्नाला जायचं आहे, जावा सर. मॅडम आणखीन काही काम आहे, मॅडम तब्येत बरी नाही, जावा सर. कधीही कोणाची अडवणूक केलेली नाही, कधीही कोणाला टाकून बोलल्या नाहीत.
ज्यावेळेस शाळाची सुरुवात डॉक्टर काकाणी जी शाळेची मुहूर्तमेढ सुरुवात केलं, छोटंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचा आज फार मोठा वटवृक्ष झालेला आहे आणि त्या वटवृक्षाला खरं सिंचन, खत पाणी दिलेलं आहे ते आदरणीय मॅडमजीने.
अध्यक्षीय समारोप करताना डॉक्टर आनंदराव बडगिरे यांनी आपण पाहिलेले शाळेचे स्वप्न पूर्ण करण्यात लताताईंचा खूप मोलाचा वाटा राहिला असे मत व्यक्त केले.
ज्यावेळेस ते B.Ed झाल्या त्यावेळेस आपल्या विद्यालयात नोकर भरतीचे नियम अतिशय कडक होते. अगदी मंत्र्याची शिफारस सुद्धा आम्ही बाजूला टाकत होतो. जागीरदार सरांनी मला विषय काढला की लता BSc B.Ed झाली, तिला आपल्याकडं जर संधी मिळाली तर आपण विचार करावा. मी म्हणालो, मेरिटमध्ये बसत असेल तरच विचार करा, किंबहुना तिच्या इंटरव्ह्यूला सुद्धा मी उपस्थित राहणार नाही. आणि जागीरदार सरांनी तिचं सिलेक्शन केलं. त्याच्यानंतर या भागामध्ये जास्तीत जास्त मुली होत्या आणि त्या परिस्थितीमध्ये अल्पावधीतच त्यांच्यावर मुख्याध्यापक म्हणून जबाबदारी पडली. त्यांच्यासाठी हे सगळं नवीन होतं.
प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मुक्ता जाधव यांनी केलेल्या सूत्रसंचलनाने कार्यक्रमाची रंगत वाढवली. या प्रसंगी ममदापूरचे सरपंच मंगलबाई मामडगे, नांदेडी येथील सरपंच महादेवी देशमुख, पाटोदा येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब देशमुख, अविनाश उगले, शिवाजी डोईफोडे आणि परिसरातील प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे सर्व कर्मचारी वर्ग व कुटुंबियांनी परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.